डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे भारताचा 79व्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात मुकुंदनगर येथे साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, बावी नगरसेवक गौतम कसबे, रेल्वेचे अधिकारी अनिल, पालिकेचे माजी सभागृह नेते संजय कोळी, जागृती मंडळाचे आधारस्तंभ सिद्धू अण्णा गुबॅडकर, किरण डोळसे, बापू सदाफुले, धीरज माने, संतोष जानराव, तांबोळी काका आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख अतिथींच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत सादर करीत भारतीय तिरंगा ध्वजाला मानवंदना देण्यात आली. समाजसेवक संतोष ममाणे यांच्या संस्थेतर्फे यथोचित सन्मान करण्यात आला. याचवेळी नयनरम्य रंगावली साकारण्यात आली होती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासाला उजाळा देत पालिकेचे माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
डीके मागासवर्गीय संस्थेला माझ्याकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना शुभेच्छा देतो. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भागामध्ये डीके मागासवर्गीय संस्थेच्या वतीने या ठिकाणी आताच अनिल ग्रॅम म्हणल्याप्रमाणे की गेल्या अनेक वर्षापासून डीके मागास संस्थेचं जे काम आहे, सगळ्या महापुरुषाची जयंती राहू दे, सामुदायिक विवाह राहू दे, कुठलेही काम गौतम कसबे आणि दशरथ कसबे यांनी तळमळीने आपलं संस्थेचं कार्य या ठिकाणी पुढे नेत आहे. त्यांना सगळ्या मान्यवरच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्याला 15 ऑगस्टच्या आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढील वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जावो, आपल्या इच्छाशक्ती पूर्ण हो.
भारतीय स्वातंत्र्य दिनी सर्वांनी परिधान केलेली तिरंगा टोपी व उपरणे सर्वांचे लक्षवेधी ठरले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डीके संस्थेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले.